आणि अशा पद्धतीनं आम्ही हा चार वर्षापूर्वी हा कायदा, शक्ती कायदा केला की ज्या शक्ती कायद्यामध्ये ज्या ठिकाणी ज्या वेळेस महिला किंवा तरुणीवर अत्याचार होतात आणि सगळे पुरावे सापडतात तेव्हा फा-, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीची तरतूद या शक्ती कायद्यामध्ये आहे. आणि हा शक्ती कायदा आम्ही सर्व पक्षीय आमदार, काँग्रेस होते, बीजेपी, शिवसेना, राष्ट्र, सर्व पक्षाच्या आमदारांनी हा कायदा केला. विधानसभा आणि विधान परिषदेने त्याला मंजुरी दिली आणि तो आता अंतिम मंजुरीसाठी गेल्या चार वर्षापासून आम्ही केंद्राकडे पाठवलेला आहे, कारण की केंद्राची मंजुरी केल्या झाल्याशिवाय तो लागू होत नाही किंवा लागू करता येत नाही. तो आतापर्यंत केंद्राने त्याला मंजुरी दिली नाही. या निमित्तानं माझी राज्याला विनंती राहील की जे राज्य शासन आहे त्याला विनंती राहील की त्यांनी प्रयत्न करून लवकर हा शक्ती कायदा केंद्रामध्ये जो अंतिम मंजुरीसाठी प्रलंबित आहे त्याला मंजुरी घेऊन तो महाराष्ट्रामध्ये लागू करावा, जेणे हा कायदा लागू झाल्यानंतर बलात्काराला जोपर्यंत फाशीची शिक्षा होणार नाही, एक भीती त्या निमित्तानं निर्माण होणार नाही, तोपर्यंत अशा पद्धतीच्या घटना कमी होणार नाही आणि त्यासाठी राज्य शासनाने प्रयत्न करावे. हा जो आम्ही मसुदा तिथे मंजुरीसाठी पाठवला आहे याच्यामध्ये जर काही तांत्रिक अडचणी असतील तर त्या तांत्रिक अडचणी सुद्धा त्यांनी चर्चा करून दूर करू शकतात, पण हा कायदा, शक्ती कायदा लवकरात लवकर मंजूर करावा अशी राज्याचा माजी गृहमंत्री म्हणून मी माझी राज्याला विनंती आहे. बलात्काराला फाशी शिक्षा या पद्धतीचं वक्तव्य माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलं तीन दिवसापूर्वी. एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा बलात्काराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्याच्यामुळे राज्य शासनाने जर हा विषय जर केंद्राकडे लावून धरला तर शक्ती कायदा लवकरात लवकर मंजूर होऊ शकतो आणि हा मंजूर झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये बलात्काराला फाशी देणं जेव्हा चालू होईल, त्याचा धाक जो निर्माण होईल, त्याच्यामुळे ह्या घटना पुढील काळामध्ये मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतात. या बाबतीत राज्य शासनाने पावलं उचलावी अशी मी राज्य शासनाला विनंती करतो.
सर, याआधी देखील तुम्ही याआधी देखील सर तुम्ही प्रेस घेतली होती.
अ?
याआधी देखील अशाच पद्धतीची प्रेस घेतली होती. हा मुद्दा तुम्ही उपस्थित केला होता. त्यावेळेस जर तुमचा पत्रव्यवहार सरकारसोबत झाला असेल किंवा तुम्ही सरकारला अ, या संदर्भात विचारणा केली असेल, काय उत्तरं मिळाली, काय सध्याची नेमकी परिस्थिती?
मी विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळेस सुद्धा उत्तर देताना राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की त्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी काही आहेत. तर माझी एकच विनंती आहे राज्य शासनाला की त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी ज्या काही असतील त्या तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून त्या दूर करून हा कायदा लागू केला पाहिजे.
सर, पण जे गृहराज्यमंत्री आहेत योगेश कदम, त्यांनी या सगळ्या बलात्काराच्या प्रकरणाच्या संदर्भात एक वक्तव्य केलंय आणि त्यावरती विरोधकांनी संपूर्ण टीकेची झोड उसळली आहे. काय?
मी काल योगेशजी कदम जे राज्याचे गृहराज्यमंत्री यांचं वक्तव्य, यांचं स्टेटमेंट, यांची प्रेस कॉन्फरन्स मी स्वतः ऐकली आणि राज्य गृहमंत्र्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी या गोष्टीचं तारतम्य ठेवायला पाहिजे होतं की इतकी अशा पद्धतीची घटना घडल्यानंतर आपण कशा पद्धतीचं वक्तव्य करावं, काय वक्तव्य केलं मला काही सांगायची ती आवश्यकता नाही, पण अशा पद्धतीचं वक्तव्य करताना त्यांनी व्यवस्थित विचार करून, कारण की राज्याचे गृहमंत्री एक मोठ्या पदावरती बसलेले आहेत आणि राज्याचा गृहमंत्री, राज्य गृहमंत्री अशा पद्धतीचं वक्तव्य करतो ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे.
सर, गृह खातं घाशीराम कोतवाल चालवत आहेत का, असं वक्तव्य काँग्रेस प्रदेश अध्यक्ष सकपाळ यांनी केलं.
का
गृह खातं राज्याचं घाशीराम कोतवाल चालवत आहेत का?
कोण
घाशीराम कोतवाल असं सकपाळ म्हणाले काँग्रेस प्रदेश अध्यक्ष. आणि जे आपले विरोधी पक्षनेते ते म्हणाले की पुण्याचे सीपी काही चॉकलेट खात आहेत. माजी गृहमंत्री म्हणून तुमची रिॲक्शन काय सध्याच्या गृह खात्याच्या कारभाराबद्दल आणि स्वारगेटच्या घटनेच्या बद्दल?
की अशा ज्या घटना होतात त्याच्यामध्ये स्वतः राज्याच्या गृहमंत्र्यांनी लक्ष घालून या घटना कशा कमी होतील आणि कशा पद्धतीचं भीतीचं वातावरण त्या निमित्तानं ज्या जो कोणी अशी हिंमत करतो त्याच्यासमोर अशा जर अशा जर काही भीतीचं वातावरण म्हणजे शक्ती कायद्यासारखी जर आपण कायदा मंजूर करून घेतला आणि फाशीची शिक्षा जर त्याला दिली तर एक प्रकारची भीती, त्या कायद्याची भीती अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना राहील आणि अशा पद्धतीच्या घटना ते करणार नाही. माझी राज्याच्या गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की पाठपुरावा करून काही तांत्रिक अडचणी असतील त्या दूर करून हा कायदा, शक्ती कायदा महाराष्ट्रामध्ये लागू करावा अशी माझी गृहमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे.
परंतु सर, सातत्याने राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली की नाही असाच प्रश्न निर्माण होतोय. प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या संदर्भातलं आक्षेपार्ह विधानं केली आणि इंद्रजित इंद्रजित सावंत त्यांना धमकी दिली. दुसरीकडे राहुल सोलापूरकरांचं वक्तव्य, यांच्यावरती कोणतेच गुन्हे दाखल होत नाही, अटक सुद्धा होत नाही.
आणि खरी गोष्ट आहे, सातत्याने या घटना आपण ज्याचा उल्लेख केला, सातत्याने या घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीनं सुधारायची या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने लक्ष घालण्याची, गृहमंत्र्यांनी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे.
पोल पोलीस सुरक्षा असताना सुद्धा कोरटकर अ, मध्य प्रदेशात गेलेले आहेत, त्याच्यावरनं सुद्धा.
ती तर अतिशय धक्कादायक बातमी. त्यांच्या ज्या घरी कोलटकर राहतात त्यांना पोलीस त्या घराला पोलिसांनी सुरक्षा पोलिसांची सुरक्षा होती, तरी पण ते फरार झाले. ही फार आश्चर्याची गोष्ट आहे की कसे काय फरार झालेत. म्हणजे पोलिसांचं संरक्षण त्यांच्या घराच्या तिथे असताना सुद्धा पोलिसांच्या संरक्षणामध्ये कसे काय फरार झालेत याची मोठी आश्चर्यकारक गोष्ट आहे. याच्या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने हा विषय सुद्धा अतिशय गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे.
पण प्रशांत कोरटकर यांनी दावा केलेला होता की तो ऑडिओ ती ऑडिओ क्लिप माझी नाहीच आहे, A I generated audio clip आहे असा दावा करून नागपूर नागपूरच्या नागपूर पोलीस आयुक्तालयाकडे ते स्वतः तक्रार देण्यासाठी गेलेले होते. इतकं सगळं होत असताना अचानकपणे ते गायब होतात.
त्याचं सर्वांना आश्चर्य आहे की त्यांच्या घराला पोलिसांचं संरक्षण असताना सुद्धा ते गायब होतात, याचं सर्व सर्वांना आश्चर्य आहे.
सर
आणि या बाबतीत सुद्धा सखोल चौकशी करायला पाहिजे. एक चांगली गोष्ट आहे की जे पुण्याचे आरोपी जे होते त्याला पोलिसांनी पकडण्यामध्ये त्याला यश आलं, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. पण या सर्व गोष्टीकडे कायदा सुव्यवस्था कशी महाराष्ट्रामध्ये सुधरेल या दृष्टीनं राज्य शासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
सर आपण जर बघितलं जे दत्तात्रय गाडे जो आहे आरोपी, तो देखील विधानसभा निवडणुकीमध्ये बऱ्याच नेत्यांबरोबर असल्याचा आरोप होतोय. कसं बघताय आपण त्याचे फोटो देखील?
त्याचे फोटोज आजी माजी आमदारांबरोबर आहेत.
त्याची मला काही कल्पना नाही, मी माहिती घेतो त्याची काय तर.
पण सर
राज्याचे राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे म्हणतायत की अशा घटना होत असतात स्वारगेट प्रकरणात.
हा
संजय सावकारांचं सुद्धा स्टेटमेंट मी काल टी व्हीवर ऐकलं आणि त्यांनी जीवन त्यांनी सुद्धा ज्या पद्धतीने स्टेटमेंट दिलं, एक राज्याचा मंत्री अशा पद्धतीने बोलत असेल की अत्याचाराच्या महिलांवर अत्याचार, महिलांवर किंवा तरुणी अत्याचाराच्या घटना घडतच असतात, अशा पद्धतीचं एका जबाबदार मंत्र्यांनी वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे.
तर वाल्मिक कराड यांच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड जरी आता कारागृहात असले तरी त्याला कारागृहामध्ये देखील व्ही I P treatment मिळते असं देशमुख कुटुंबियांचं म्हणणं आहे. आणि त्या सगळ्या संदर्भात आता कारागृह प्रशासनाकडे देशमुख कुटुंबियांनी सीसीटीव्ही फुटेजची मागणी केलेली आहे. ही किती गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे, कारण की खरं तर जो आरोपी आहे त्याला V I P treatment police station आणि कारागृह जेलमध्ये सुद्धा मिळते.
असं आहे, त्याला खरोखरच जर व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असेल, अशा तक्रारी मधल्या काळामध्ये झाल्यात आणि अशा पद्धतीने जर त्याला जर व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असेल तर ज्या पोलिसांनी अशा पद्धतीची हिंमत केली की त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट द्यायची, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
Sir, Hindi में ब्रीफ कर दीजिए.
काल मराठी भाषा गौरव दिन मोठ्या जोशात साजरा करण्यात आला.
हा
मराठी भाषा गौरव दिन काल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र मराठी शाळांमधील पटसंख्या कमी आहे, त्या शाळा बंद होत चाललेल्या आहेत. एकीकडे उद्धव ठाकरे भाषण म्हणतात की मराठी ही मराठी शाळा शिकवली पाहिजे, मराठीमध्ये विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे. कसं बघताय या तुम्ही वक्तव्यात?
मधल्या काळामध्ये ग्रामीण भागातील मराठी शाळा जवळजवळ पंधरा मराठी शाळा पटसंख्येचं कारण सांगून की पटसंख्या त्या शाळेमध्ये कमी आहे हे कारण सांगून मधल्या काळामध्ये पंधरा हजारच्या जवळपास शाळा बंद करण्यात आल्या. असं आहे की ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी शिकत असताना अनेक गावं अतिशय दुर्गम भागात राहतात आणि त्या ठिकाणी पटसंख्या जरी कमी असली तरी ती मराठी शाळा चालू राहिली पाहिजे, कारण की ती जर शाळा बंद झाली तर इतक्या दुरून त्या दुर्गम भागातनं मुलांना दुसऱ्या गावामध्ये शाळा, त्याच्यामुळे पटसंख्येचं कारण जे राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येतं ते कारण देऊन ज्या शाळा बंद करण्याचा मधल्या काळामध्ये राज्य शासनाने मानस व्यक्त केला होता तसं झालं नाही पाहिजे. ग्रामीण भागामध्ये मराठी शाळा चालू राहिल्या पाहिजे, पटसंख्या जरी कमी असेल तरी त्या शाळा चालू राहिल्या पाहिजे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता मराठीच्या मुद्द्यांवरून मराठी नागरिकांना किंवा मराठी मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न कुठेतरी होतोय का सत्ताधाऱ्यांकडून आणि विरोधकांकडून, मुंबईमध्ये, मुंबईच्या बाहेर?
सर, हिंदी में ब्रीफ कर दीजिए. पुणे में रेप केस हुआ कल देर रात, उसका आरोपी जो है पकड़ा गया और शक्ति कायदा जो है उसको लागू किया जाना चाहिए, मांग कर रहे हैं. शक्ति कायदा क्या है सर और कितनी जो सजा की प्रावधान है, क्या है?
ऐसा है कि कुछ दिन पहले जो पूना में जो घटना घटी, एक जो महिला थी उसके ऊपर बलात्कार किया गया. महाराष्ट्र में दो साल में करीबन पंद्रह सौ ऐसी घटना घटी है कि जिसमें महिला और तरुणी के ऊपर बलात्कार हुआ है. और ये जो आंकड़ेवारी है ये महाराष्ट्र के लिए बहुत ही धक्कादायक है कि दो साल में पंद्रह सौ घटना इस प्रकार की महिला के ऊपर अत्याचार की जब घटती है तो ये आंकड़ेवारी महाराष्ट्र को बहुत चौंकाने वाली है. और इसके लिए जो जब मैं राज्य का गृहमंत्री था तब हमने एक शक्ति कायदा लाया था. वो शक्ति कायदे के जरिए जब भी ऐसी बलात्कार की घटना घटती है तो उसमें जो भी आरोपी है उसको फांसी की शिक्षा दी जाए, इस प्रकार का प्रावधान उस शक्ति कायदे में था. ये शक्ति कायदा लाने के लिए सर्व पार्टी के आमदार, हमने इसके मेंबर इक्कीस आमदार इस पार्टी इस कायदे की कमेटी के मेंबर थे.
उन्होंने सभी राज्य में जो भी महिला संगठन है उनसे बात की, तज्ञ लोगों से बात की और इसका प्रारूप न पक्का किया और प्रारूप पक्का करके इसको विधानसभा और विधान परिषद ने भी मंजूरी दिया और अंतिम मंजूरी के लिए हमने ये शक्ति कायदा केंद्र को भेजा है। केंद्र शासन ने इसको अभी तक मंजूरी दी नहीं है। मेरी राज्य शासन से दरखास्त है, मेरी गुजारिश है राज्य शासन की, इन्होंने केंद्र शासन में जो चार साल से जो राज्य की तरफ से जो शक्ति कायदा अंतिम मंजूरी के लिए जो भेजा गया था उसको जल्द से जल्द मंजूरी केंद्र शासन में लाके इस कायदे की अमलबजावनी महाराष्ट्र में करना चाहिए, ताकि इस प्रकार की घटना घटती है तो जो भी आरोपी है उसको फांसी की शिक्षा दी जाए। उसके लिए राज्य शासन ने प्रयास करके उसको मंजूर करके लाना चाहिए। उसमें कुछ तांत्रिक कठिनाइयां है तो उसको भी जो भी तज्ञ लोग हैं, टेक्निकल लोग हैं, उनसे बातचीत करके उनको कोई दुरुस्ती करना है वो करके ये कायदा जब महाराष्ट्र में लाएंगे तब इस प्रकार की घटना महाराष्ट्र में कम होने की काफी उम्मीद है।
सर, लेकिन संजय साहब का तो ये कहते हैं कि इस प्रकार की घटना जो है वो होती रहती है।
एक महाराष्ट्र के एक राज्य मंत्री इस प्रकार का बयान देते हैं, ये बड़ी दुखद बात है।
सर, योगेश कदम का जिस तरह से योगेश कदम ने जिस तरह से असंवेदनशील बयान दिया है, बतौर विपक्ष क्या आप मांग करेंगे?
मुझे बड़ा ताज्जुब है कि एक महाराष्ट्र का राज्य गृह मंत्री एक जिम्मेदार पोस्ट पे जो बैठा हुआ है इस प्रकार से बयान देता है, बहुत ही असंवेदनशील। ये बड़ी दुखद बात है। एक मंत्री ने सोच समझ के पूरी जानकारी लेके बयान देना चाहिए।
सर, इसके अलावा देवेंद्र फडणवीस के पास गृह मंत्रालय भी है. कांग्रेस और ठाकरे सेना का कहना है कि हमें एक स्वतंत्र गृह मंत्री होना चाहिए, संभाल नहीं पा रहे पुणे की घटना एक और जो जिस तरह से राज्य में कानून व्यवस्था बिगड़ रही है उसी का एक उदाहरण है.
अब इसके बारे में राज्य शासन ने सोचना चाहिए कि आपने जो सवाल किया उसके बारे में क्या करना, वो राज्य शासन की सोच का सवाल है। धन्यवाद।
पण सर, वेगळा गृहमंत्री हवा का राज्याला? राज्याला एक वेगळा गृहमंत्री हवा का जो पूर्ण चोवीस तास गृहमंत्री?
सध्या करत नाही चोवीस तास. आता तो तर त्यांचा प्रश्न आहे, राज्याचा प्रश्न आहे, राज्याने काय करायचं काय नाही.
गृह मंत्री क्योंकि स्वतंत्र गृह मंत्री नहीं है, ऐसे में लगातार.
जिस तरह से क्राइम जुर्म की घटनाएं बढ़ रही है।
एक एक सवाल आपका जो है वो एक हिसाब से बराबर है कि एक मंत्री के ऊपर पूरे डिपार्टमेंट का चार्ज जब रहता है तो पूरी तरीके से उसको न्याय देने की पूरी कोशिश करता है. और जो आदमी की तरफ काफी पूरा महाराष्ट्र का व्यवहार है, महाराष्ट्र का संपूर्ण उसको देखना पड़ता है, उसमें गृह मंत्रालय, तो नेचुरली जो वक्त देना चाहिए शायद उतना वक्त वो दे नहीं पाते होंगे.
तो आप
करके भी कायदा सुव्यवस्था का प्रॉब्लम शायद महाराष्ट्र में जो आ रहा है, जो दिख रहा है, वो भी एक वजह हो सकती है.
नहीं तो आप भी मानते हैं कि एक मिनिस्ट्री होनी चाहिए?
इंडिपेंडेंट रहा तो फुल फ्लेज मिनिस्टर वो डिपार्टमेंट का रहता है. फुल फ्लेज मिनिस्टर रहने के बाद में उसको वो डिपार्टमेंट के काम में वक्त देने का काफी समय मिलता है, तो उससे फर्क पड़ता है नेचुरली. Thank you.
Sir, one minute, sir, one minute.